सांगली शहरातील इंदिरानगर झोपडपट्टी परिसरामध्ये दूषित पाणीपुरवठा होत असल्याने संतप्त नागरिकांनी व राष्ट्रवादी काँग्रेसपार्टी शरदचंद्र पवार सामाजिक न्याय विभागातर्फे महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या नेतृत्वाखाली घागर मोर्चा काढण्यात आला. यावेळी काँग्रेस कमिटीपासून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. स्टेशन रोड, राजवाडा या मार्गाने मोर्चा महानगरपालिकेवर आला. यावेळी निवेदनात म्हटलंय की इंदिरानगर झोपडपट्टी इथं गेल्या पंधरा दिवसापासून दूषित पाणी पुरवठा होत आहे. यामुळे नागरिक त्यांच्या आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच शहराच्या अनेक भागांमध्ये पब्लिक स्टँड नळ कनेक्शन बंद करण्यात आलेले आहेत. ते नळ कनेक्शन सुरू करावेत अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी उत्तम कांबळे म्हणाले की इंदिरानगर परिसरामध्ये स्वच्छ पाणी पुरवठा न झाल्यास व पब्लिक स्टँड सुरू न केल्यास महानगरपालिकेचे कामकाज बंद पाडण्याचा इशारा उत्तम कांबळे यांनी दिलाय. महानगरपालिकेचे पाणी पुरवठाचे अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी माजी नगरसेविका विद्याताई कांबळे, भारत चौगुले, सुरेखा हेगडे, सुनील पुजारी, राहुल लोंढे, अविनाश लोंढे, राम चौगुले, बाबासाहेब होवाळ, रामेश्वर चौगुले आदी उपस्थित होते.
शरद पवार पक्ष सामाजिक न्याय विभाग सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने सांगली शहरामध्ये दूषित पाणी पुरवठा प्रचंड होत आहे. इंदिरानगर, संजयनगर, अभयनगर, टिंबरिया, भीमनगर भागामध्ये प्रचंड दूषित पाणी येत आहे. यामुळे नागरिक आजारी पडले आहेत. ताप, संडास, उलटी, अनेक पेशंट या ठिकाणी इंदिरानगरचे दवाखान्यात ॲडमिट आहेत. या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो की महापालिका स्वच्छ पाणी देतो म्हणून केवळ आश्वासन दिलंय, परंतु नागरिकांना पाणी अशुद्ध दिल्यामुळं नागरिक म- मृत्यूच्या दाढेत आहेत. नागरिकांना या ठिकाणी सर्वसामान्य झोपडपट्ट्यामध्ये महापालिकेच्या वतीने नळ कनेक्शन होते. इंदिरानगर, काय टिंबरिया, नवीन वसाहत, संजयनगरच्या भागातील पब्लिक स्टँड बंद केलेले आहेत. नागरिकांचं पाणी हिसकावून घेतलेलं आहे. आज पाणी नसल्यामुळं नागरिक पाण्यासाठी वणवण फिरत आहेत. इंदिरानगरला तर पूर्ण पाणी बंद आहे, दोन दोन दिवस पाणी येत नाही. असंच संजयनगरला आहे, असंच टिंबरे आहे. या शहरामध्ये पाण्याचं प्रचंड प्रमाण कमी आहे. चोवीस तास पाणी या देण्याची गरज आहे. आज जर उदाहरण बघितलं तर नदीला पूर येतोय. असं उदाहरण जर बघितलं तर नदी उशाला आणि कोरड घशाला, म्हणजे नदी आमच्या सांगलीत असून पाण्याचा पूर येत असेल आणि लोकांना जर पाणी मिळत असेल, प्यायला मिळत नसेल, आज पाण्याविना लोक थरपडून मरायची वेळ आलेली आहे. लोक अक्षरशः वैतागलेले आहेत आणि देतात ते पाणी पूर्ण अशुद्ध आहे. या गोष्टीचा निदर्शन आम्ही या ठिकाणी मोर्चा काढून निदर्शनं केलेले आहेत. सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त साहेब यांना आम्ही निवेदन देतोय, तातडीनं जर स्वच्छ आणि मुबलक पाणी दिलं नाही आणि बंद केलेली नळक्षण नळ कनेक्शन चालू केले नाही, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारच्या पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करून महापालिकेचं कामकाज बंद पाडू अशा पद्धतीचा इशारा देत आहे. बंद पडलेलं कनेक्शन, अरे बंद पडलेलं कनेक्शन, अरे बंद पडलेलं कनेक्शन, अरे बंद पडलेलं कनेक्शन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अरे बंद पडलेलं कनेक्शन, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा, स्वच्छ व चोवीस तास पाणी.